भाईंदर पश्चिममधील एका गजबजलेल्या बाजारपेठेत रविवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. रात्री 8:30च्या सुमारास अज्ञात चेन स्नॅचरने अचानक केमिकल फवारून एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र लुटलं आणि तो पसार झाला. ही घटना श्री बालाजी मंडप डेकोरेटर जवळील एका मॉलच्या परिसरात घडली. 35 वर्षीय पीडित महिला नेहरू नगर, भाईंदर पश्चिम येथे राहणाऱ्या असून त्या आपल्या भावजई आणि तिच्या मुलीसोबत पाणीपुरी खाण्यासाठी बाहेर आल्या होत्या. यावेळी त्यांच्या मागून एक काळ्या हुडीतील सुमारे 6 फूट उंचीचा दुबळ्या शरीरयष्टीचा तरुण आला आणि त्याने तिघांच्याही डोळ्यात केमिकल फवारलं. यामुळे तात्काळ डोळ्यात तीव्र जळजळ सुरू झाली आणि त्या गोंधळल्या. त्याच क्षणी आरोपीने महिलेच्या गळ्यातील सुमारे 64,000 रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून घेतले आणि पळ काढला. या केमिकल हल्ल्यात महिलेबरोबरच तिची भावजई आणि तिच्या मुलीच्या डोळ्यांनाही इजा झाली असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. पोलिसांनी IPCच्या संबंधित कलमांखाली गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. घटनास्थळी लागून असलेल्या CCTV फुटेजची तपासणी सुरू असून काही महत्त्वाचे सुराग हाती लागले. पोलीस लवकरच आरोपीचा छडा लावतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. The police news bureau, Mira Bhayandar.